नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP education या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 13 जुलै 2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्याचा जो पोलीस शिपाई भरतीचा पेपर घेण्यात आला होता, त्या पेपरमध्ये जे चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते ते थोडक्यात पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र पोलिसांचे C60 पथक खालीलपैकी कोणत्या कार्यासाठी स्थापन केलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, नक्षलविरोधी अभियान पथक. प्रश्न दुसरा, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम हे तीन फौजदारी कायदे कधीपासून लागू करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, 1 जुलै 2024पासून. प्रश्न तिसरा, 96वा ऑस्कर सोहळा 2024मध्ये सर्वाधिक 7 पुरस्कार खालीलपैकी कोणत्या चित्रपटास मिळाले? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ओपनहायमर. प्रश्न चौथा पहा, महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभागातर्फे विविध सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी डॅश डॅश हे ॲप चालू करण्यात आले. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, नारी शक्ती दूत. प्रश्न पाचवा पहा, the winner mindset हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, शेन वॉटसन यांनी. The winner mindset पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर शेन वॉटसन यांनी लिहिलेले आहे. प्रश्न सहावा पहा, 2024ची फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा कार्लोस अल्कराज यांनी जिंकली, तो कोणत्या देशाचा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, स्पेन. प्रश्न सातवा पहा, 13 ते 15 जून 2024 रोजी 50वी G7 परिषद खालीलपैकी कोणत्या देशात पार पडली? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, इटली. प्रश्न आठवा, 19 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजेच शिवजयंती दिनी महाराष्ट्र पर्यटन आणि सांस्कृतिक दिनानिमित्त कोणत्या शस्त्रास राज्यशस्त्र म्हणून घोषित केले? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, दांडपट्टा. प्रश्न नववा, दिनांक 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडले? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, अमळनेर जळगाव, अमळनेर जळगाव येथे. प्रश्न दहावा, सन 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, डॉक्टर प्रदीप महाजन यांना. प्रश्न 11वा, ओपेक ही संघटना कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, तेलाचा व्यापार. ओपेक ही संघटना तेलाचा व्यापाराशी संबंधित आहे. प्रश्न 12वा पहा, जागतिक आरोग्य दिन कधी असतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, 7 एप्रिल. प्रश्न 13वा पहा, इस्रो या संस्थेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, बँगलोर. तुम्हाला जर आजचे प्रश्न आवडले असतील, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.